महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं एका नराधमानं चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. आरोपी नराधम एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं चिमुकलीचा मृतदेह एका पोत्यात घालून ते पोतं एका लोखंडी पेटीत लपवून ठेवलं होतं. पोलिसांना आरोपीच्या हालचालींवर संशय आल्यानं पोलिसांनी आरोपीच्या घराची झडती घेतली असता हा सगळा प्रकार उघडकीस आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित घटना सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील करजगी गावात घडली आहे. पीडित आरोपी एकमेकांच्या घराशेजारी राहतात. आरोपी हा आपल्या आईसह राहतो, तर चिमुकली आपल्या कुटुंबियांसोबत राहते. आरोपीच्या घराच्या अंगणात एक बदामाचं झाड आहे. घटनेच्या दिवशी गुरुवारी पीडित मुलगी बदाम घेण्यासाठी या झाडाजवळ गेली होती. यावेळी आरोपीची नजर तिच्यावर पडली. आसपास कुणी नसल्याचा फायदा घेऊन आरोपीनं पीडित मुलीला खाऊ देण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर आरोपीनं पीडितेला गोड बोलून जवळच्या एका पत्र्याच्या शेडमध्ये घेऊन गेला. या ठिकाणी त्यानं चार वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार करत तिची निर्घृण हत्या केली आहे. यानंतर त्यानं पीडितेचा मृतदेह एका पोत्यात घालून लोखंडी पेटीत कोंबला आणि काहीच झालं नाही असा बनाव रचत तो आपल्या घरासमोरील खाटावर झोपी गेला. दुसरीकडे चिमुकली अचानक बेपत्ता झाल्यानं पीडितेचे कुटुंबीय घाबरले. त्यांनी सर्वत्र शोधाशोध केली, पण मुलीचा काही थांगपत्ता लागत नव्हता. दरम्यान पीडितेच्या कुटुंबियांनी शेजारी राहणाऱ्या आरोपीकडे विचारपूस केली असता आरोपीने आश्चर्यचकित होऊन स्वतःही चिमुकलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हालचाली संशयास्पद होत्या. मुलगी सापडत नसल्यानं मुलीच्या कुटुंबियांनी गुरुवारी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. त्यानुसार गावात सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. पोलीस देखील गावात शोध मोहीम राबवत होते. यावेळी आरोपी पांडुरंग कळली पुजारी हा गावात संशयितरित्या फिरत होता. पोलिसांना ही बाब लक्षात आली. पोलिसांनी आरोपी पांडुरंग कळली पुजारी याचा घराचा तपास करण्यास गेले असता घरातील एका पत्र्याच्या पेटीमध्ये चार वर्षीय चिमुकलीचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी हिसका दाखवताच आरोपीनं गुन्हा कबूल केला. ही घटना उघडकीस आल्यावर गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट दिसून आली. दरम्यान बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.